TMC पाणी पुरेल का जिल्ह्यासाठी उन्हाळा संपेपर्यंत?
पुन्हा पुन्हा तोच विषय आला. 8 TMC पाणी मंजूर आहे, सोडणार, त्याच्यावर लागणारं 4 TMCला सुद्धा सकारात्मकता आहे.
तुम्ही शंभूराजे देसाई यांना सहमती देतील काय? कारण गेल्या वेळी सुद्धा पाणी सोडण्याचा निर्णय केला होता, त्यावेळी जयंत त्यांनीच आडवं आले होते.
काय विषय नाही, संमती द्यायचा वगैरे राज्यानं निर्णय घेतलेला आहे, त्यात काय विषय येणार नाही. आणि त्याच्या बाबतीत संजय सगळ्या भूमिका पूर्वी झालेल्या आहेत, आता पुन्हा कशाला त्या शिळाकडीला ऊत.
काका, तुमच्या विजयावरून मोठमोठ्या पैजा लागल्या तुमच्या पश्चिम भागामध्ये वगैरे. कोण गाडी गाडी एक याला देणार आहे, कोण जमीन देणार आहे. काय वाटतं या पैजेवर? कार्यकर्ते फार उत्साही आहेत निकालाकडे.
आज या बाबतीमध्ये सुद्धा आपण प्रश्न विचारला, त्याला उत्तर देणं गरजेचं आहे. खुर्च्या वाजवू नका रे. कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैजा लावलेले आहेत. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी 3-4 दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या 4 तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा, माझं नवीन भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हे त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी.
तुम्ही जर उद्या विजयी झाला तर विश्वजित म्हणतील काय हेच पाटील होते?
तिन्ही पण उमेदवारांचं आडनाव पाटीलच आहे हो.
होय,
तिन्ही उमेदवारांचं नाव पाटीलच आहे, त्यामुळे तो म्हणतो तसं.
सरकतील का ते इकडे?
आता सरकतील का सरकवायचं ती वेळ आल्यावर ठरवू आपण. आज त्याच्यावर भाष्य नको, सुरुवात केलेली आहे, शेवट आपण करायचा आहे आता या गोष्टीचा, लय काळजी करायचं कारण नाही.
काका, एकूण काय ऑडिओ क्लिप यामध्ये तुमच्या पक्षातलेच काही पदाधिकारी आहेत, माजी पदाधिकारी वगैरे, हे पक्षाच्या विरोधात काम केल्याचं दिसतं.
याच्यामध्ये मी ती ऑडिओ क्लिप ऐकली, त्याच्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा आहेत, योग्य तो अहवाल वर पाठवतील. पण या निमित्तानं जिल्ह्यामध्ये आतनं आणि बाहेरनं काम करणारी माणसं उघडं होण्याचं काम झालं, दूध ते दूध आणि पाणी ते पाणी होण्याचं काम या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं झालेलं आहे.
विलासराव जगताप असू देत, अजित घोरपडे असू देत, त्या निमित्तानं काम करणारे ज्यांची ऑडिओ क्लिप आली ते माजी अध्यक्ष असू देत, हे काय करत होते आणि पूर्वी काय केलेलं आहे या निमित्तानं त्या बाबी सगळ्या उघड्या झालेल्या आहेत. 4 तारखेनंतर यावर आपण निश्चितपणानं बोलू. तुमच्या सगळ्यांच्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आपणाला 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळून विजय प्राप्त होईल ही या निमित्तानं ग्वाही देतो. आणि हे बोलण्यापाठीमागं उद्देश एवढाच आहे की मला घमेंड, दर्प किंवा मस्ती ही नाही, पण काही लोक हळवे असतात, त्यांना उगीचच काळजी वाटती, म्हणून थोडासा त्यांच्यामध्येही हा मेसेज जावा की जे काळजी करतात काही थोडे 5-10% लोक, त्यांनाही ती कुठतरी काळजी मिटावी त्यांची, आणि निश्चितपणानं जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तिसऱ्यांदा मला या जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे.
मग 2.5 लाखाचं मताधिक्य आपण म्हटलं होतं, आता 1 लाखापर्यंत म्हणताय, का बरं एवढा डिफरन्स पडला?
नाही, 2.5 लाख बोलायला त्यावेळच्या भूमिका निश्चितपणानं होत्या, पण लोकांना सहानुभूती मिळाली, खोटे नाटे प्रचार झाले, काही माणसांनी शब्द दिले होते ते पाळले गेले नाहीत, काहींना असं वाटलं की आता मी सापडतोय म्हणून पुन्हा माझ्यावर हत्यार काढण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे ह्या गोष्टीमुळे निश्चितपणानं थोडंसं लीड कमी येतंय, पण लीड जरी कमी आलं तरी विजय निश्चित आहे आणि तो लाखाच्या वर असेल. एक एक विषय संपू दे आधी.
मतदानाची टक्केवारी घटण्याला प्रशासन सुद्धा तितकंच कारणीभूत आहे असं वाटत नाही का साहेब? कारण कित्येक मतदारांनी तक्रारी केले, गठ्ठेच्या गठ्ठे मतदान गायब झालेत, लोकांची नावं नव्हती,
नाही,
जिवंत माणसाची डेड झाली.
तक्रारी निश्चितपणानं आलेल्या आहेत आणि त्याच्या बाबतीमध्ये आम्ही कलेक्टरांशीही बोललोय थोडंसं निवडणूक आयोगाकडं, कारण बऱ्याचशा लोकांचं मतदान हे या प्रक्रियेतून बाहेर गेलेलं दिसतंय. त्या प्रभागातून, त्या वार्डातून मतदान बाहेरच्या बाजूला कुठं लागले लोक लक्षातही आलेले नाहीत, काही नावंसुद्धा गायब झालेली होती. तर अशा तक्रारी प्राप्त झाल्या.
स्लिपा सुद्धा वाटल्या.
स्लिपा फार थोड्या लोकांना मिळाल्या, फार थोड्या लोकांना राहिल्या. त्यामुळे स्लिपांचा भाग जरी नसला तरी काही 100% स्लिपा कधी गव्हर्नमेंटकडून मिळतात असं नाही, पण तक्रारी आलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने एकदा 20 तारखेचा हा प्रचार संपला की आम्ही थोडंसं निवडणूक आयोगांच्याकडेही त्या बाबतीमध्ये थोड्याशा तक्रारी करणार आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का पक्षाचे पदाधिकारी असतील, राज्यस्तरीय नेते असतील तुमचे किंवा केंद्र स्तराचे नेते असतील, त्यांनी वेळीच दखल घेतली नाही, त्यांना शांत केलं नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केली नाही आणि हे वाढत गेलं असं वाटत नाही का तुम्हाला?
असं नाही, नाही असं वाटायचं कारण नाही.
ते अपयशी ठरलेत असं वाटत नाही?
काही माणसं नेहमी आपापल्या पद्धतीनं भासवत होती की आम्ही बरोबर आहे, बरोबर आहे. तो दूध ते दूध आणि पाणी ते पाणी या निवडणुकीच्या निमित्तानं झालेला आहे. ज्यांनी आपणाला या अडचणीच्या काळामध्ये कसं आहे, सहानुभूती तयार झाली, सहानुभूती तयार झाल्यानंतर काही मंडळी स्वार झाले, असं वाटायला लागलं की आता जमतंय, पण त्याचं मतामध्ये रूपांतर होत नाही हे 4 जून नंतर आपणाला कळेल.
तुमचं व्हिडिओ व्हायरल होते, एक दिवस शनी पासून वाचलं जाईल, मात्र संजय काकांच्या पासून वाचलं जाणार नाही. जशाच तसं.
ते मी एका इलेक्शनमध्ये बोललो होतो, लोकसभेच्या नव्हे पण बोललो होतो. पण मी म्हणलं आपणाला की कार्यकर्त्यांना मग ते पक्षविरहित कार्यकर्त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, कारण आपण जिल्ह्याचे खासदार असतो. पण या इलेक्शनला ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणाने आपल्याकडनं होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं.
प्रतिस्पर्धी उमेदवारांनी अशी एक टीका केली की तुम्ही तुमच्या लोकांकडून अश्लील त्यांचे फोटो काही व्हायरल झाले, काही व्हिडिओ व्हायरल केले, तर इतक्या खालच्या स्तराचं राजकारण तुमच्या.
मी त्या दिवशी सांगितलं, आज पुन्हाही सांगतो, ज्यांनी अश्लीलता केली त्याच्या पलीकडचे फोटो अजून आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि मी त्यावेळी ओपन त्यांना चॅलेंज दिलं की तुला काही केस घालायची असेल तर ती घाल, ते मॉर्फ केलेले फोटो आहेत का आणि काय केलंय का, तू केस घाल. ती काय केस घातलेली नाही, केस कुठल्या तरी एका दुसऱ्या प्रकरणामध्ये घातलेली दिसती, येऊ देत. पण मी एवढंच तुम्हाला सांगतो की गेले इलेक्शन होऊन 7 तारखेला मतदान झालंय, आज तारीख 15 आहे, 7 दिवस झाले, 8 दिवस झाले. या 8 दिवसाच्या कालखंडामध्ये एक 200 लोकांना त्याचे फोन गेले असतील, कसं झालंय, काय झालंय. ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी सकाळी मिरज पूर्व भागातल्या लोकांना, काही आटपाडीतल्या लोकांना, काही इतर मिरजेतल्या लोकांना असे त्यांचे फोन गेले की संपायला लागले, काही करून वाचवा, तुम्ही एवढं करू नका, थांबवा, मला मदत करा. हे सगळे रंग दाखवण्याचा प्रयत्न झाला. आणि ज्यांनी आपणाला या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून काही शब्द दिले होते ते न पाळणाऱ्यांचीही भूमिका मला समजून आली. त्यामुळं सुरुवात करणाऱ्यांचा त्या शेवट असतोच त्या गोष्टीचा, तो शेवट काय होतो आपण करूया, बघूया, तिथं एवढं काही कुणाला भ्यायचं कारण नाही. म्हणून मी जाहीरपणानं सांगितलं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझं नशीब बदलणारा अजून कुठला राजकीय पुढारी नाही, ती जनता जनार्दन आहे. त्यामुळे तो मायचा लाल पैदा झालेला नाही अजून.
प्रतिस्पर्ध्यांकडून मोठ्या प्रमाणात वापर झाल्याची चर्चा काही दिवसामध्ये.
केलं, पण ते आपण रडी चढाव करणारी माणसं नाही, आपण लढणारी माणसं आहोत. 4 तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कोणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले.
दिल्ली
पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहे, चांगलं घडेल.
ज्या नगरसेवकांनी विरोधात काम केलं त्यांना पुन्हा पक्षात घेण्याच्या हालचाली पालकमंत्र्यांच्या थ्रू चालू आहेत अशी चर्चा आहे.
नाही, तसं काय घडू शकणार नाही आणि तसं पार्टीमध्ये काय ऐकलं जाईल अशी स्थिती नाही.
आता बेरंग करणार तुम्ही विधानसभेला हे करणार, युक्ती करणार आहे.
बेरंग करणार म्हणजे काय करणार नेमकं?
बेरंग करणार म्हणजे काय?
विधानसभेला उक्ती काढणार.
त्यांनी जे केलं तेच करायचं ना, परतफेड होणार की, आणि ती व्याजासहित होणार उद्धव पाटील, ती व्याजासहित आहे, नुसती नाही.
विधानसभेलाच का असं विचारतो.
लोकांनी घी बघितलाय, बडगा नाही.
टार्गेट काय विधानसभा आहे का कुठले आहे?
टार्गेट टार्गेट कुठला आहे?
विधानसभेला टार्गेट काय आहे?
कशाचं
बेरंग करायचं टार्गेट काय, योग्य वेळी कळेल.
हेच विधानसभाच की आणि काय दुसरा मोर्चा आहे?
ते आता काय विधानसभाच आहेत की. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की राजकीय जीवनामध्ये काम करताना त्या जनतेशी प्रामाणिक राहावं लागतं. नुसत्या मकलाशी करून राजकारण होत नाही. ज्या विलासरावांच्या बाबतीमध्ये बरेच दिवस मी समजावून सांगितलं, झाला नाही परिणाम, मी सांगितलं तुला काय करायचं ते करा बाबांनो तुम्ही. अजित घोरपड्यांना एकदाही भेटायला गेलो नाही, मला माहित आहे की तुम्ही करायचेच करणार आहे. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना वाटलं की हीच वेळ आहे की संजय पाटलावर वार करायची, म्हणून सगळ्यांनी ठरवून ज्यांनी ज्यांनी केलं त्याची हिशोब चुकती होती.
तुमचं मनात एक आणि ओठात एक असं काय नसते, थेट असते.
नाही, पण ज्या माजी मंत्र्यांवर तुम्ही आरोप केले त्यांना प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या लोकांनी पण आरोप केले, त्यांच्या महाविकास आघाडीने पण आरोप केले, तर नेमकं काय करतायत ते माजी?
ते मी सांगितलं आपणाला की खिशातनं पाकिट काढून सांगितलं की या पाकिटाचा प्रचार करायचा आहे. मी या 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 जिल्ह्यामध्ये राजकारण करतोय, मी 10 वर्ष खासदार आहे, मी त्यांच्या वेळेला काळेला काही उभा राहण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यामुळं मलाही काय काय घडलं ते कळलंय ना मला सुद्धा. आणि एवढं गुलदस्त्यात कशाला, त्यांच्यात हिंमत आहे तर त्यांनी सांगावं ना की मी विशाल पाटलांचं काम केलेलं आहे. एवढं नथीतनं तीर मारायचं काय कारण आहे त्यांनी? तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विश्वासघात करणं ही भूमिका बरोबर नाही. गरीब मुलगा आहे, चांगला पैलवान होता, एवढं फसवायचं कशाला? सांगायचं तुला मदत करू शकत नाही.
काका, राष्ट्रवादीत पण त्यांचा विश्वास केला म्हणून, राष्ट्रवादीत पण त्यांचा विश्वास केला म्हणजे महाविकास आघाडी उमेदवारावर.
जिल्हा प्रमुखांनीच हे सांगितलं.
कुठल्या राष्ट्रवादी?
शरदचंद्र पवार.
राष्ट्रवादी जयंत पाटील आहेत, म्हणजे आपले
काँग्रेसच्या बरोबर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सुद्धा
शरद पवार गट.
तुतारी गट, तुतारी गट,
नाव हा
तुतारी तुतारी.
तुतारी गट,
शरदचंद्र पवार गट, तुतारी गट नाही, तुतारी चिन्ह आहे, गट आहे शरद पवार.
हा हा. कवा का?
आता आज एवढंच पुरेसं आहे की, आज एवढं पुरेसं आहे की पुन्हा आणि 2 दिवसानं बसूया आपण. तिकडनं आलो मुंबईवरनं, ते
तेव्हा संपादकांना तुम्ही बोलवलं काही येऊन, तेव्हा त्यांनीच तुमचं एक मतानं नाव सुचवलं होतं. असं असताना सुद्धा
तर मगाशी जो प्रश्न विचारला तो पक्षाशी निगडीत आहे म्हणून
विलासरावने असं का केलं?
नाही नाव सुचवलं नव्हतं, दादा सांगतील त्याविषयी.
एक मतानं
एक मतानं पक्ष देईल त्याचं काम करायचं असं ठरलं होतं,
आणि ते त्यावेळेला उपस्थित होते,
त्यांनीच ठराव सांगतील दादा. काय झालं
त्यांनी ठराव मांडला.
एक मिनिट केला निधी आता मात्र ठरवून तुम्हाला कुठेतरी एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जणांनी केला का, हा एक विषय आहे.
जिल्हाध्यक्ष म्हणून दोन
आणखी निधी घ्यायला भाजपची सत्ता किंवा सरकार लागतं, मात्र तेच निधी घेतलेले कोट्यवधी रुपयाचे नगरसेवक मात्र किंवा पदाधिकाऱ्यांनी दुसरं काम केलं, म्हणजे कामासाठी तुमच्याकडे येणं तुमचं हे कितपत योग्य वाटतं?
लाभ घेण्या
लाभ घेण्यापुरतं तुमच्याकडे येणं.
नाही, हा प्रकार निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मला दिसून आला. माझा स्वभाव मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय, या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जे जे प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपणाला ते रंग दाखवले ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका मला घ्यावी लागेल, ही भूमिका या निमित्तानं मला सांगावीशी वाटते.
म्हणजे हा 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 जो प्रकार आहे, निवडणुकीच्या डिक्लेअर.
तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
तर काय तुम्ही जे विचारलं मगाशी, एक ॲडिओ क्लिप जी व्हायरल झालेली आहे त्याची शहानिशा करण्याचं काम सुरू आहे. त्याची शहानिशा प्राप्त झाल्यानंतर हा राज्यपातळीवरचा निर्णय घेण्याचा अधिकार असल्यामुळं राज्यपातळीवर त्याचा अहवाल जिल्ह्याकडून राज्यपातळीवर जाईल आणि पक्षाची शिस्त जर मोडून वेगळं कुणी काही केल्याचं सिद्ध झालं तर निश्चितपणानं पक्ष शिस्तभंगाची कारवाई करेल. राज्यपातळीवर तशी शिफारस जिल्हाध्यक्ष म्हणून मी निश्चितपणाने देईल. दुसरी गोष्ट आपण मगाशी विचारलं,
पडताळणी कुठे होणार? पडताळणी कुठे होणार त्याची?
पडताळणी कशी होणार?
व्हिडिओ क्लिप कशा आहे?
तो चालू आहे, त्याची पडताळणी करायची पक्ष म्हणून आमची वेगळी यंत्रणा आहे.
म्हणजे जिल्हा स्तरावर चालू आहे का, जिल्हा स्तरावर चालू आहे का राज्य स्तरावर चालू आहे?
जिल्हास्तरावरचा अहवाल मागवलेला आहे प्रदेशाध्यक्षांनी आणि तो अहवाल करण्यासाठी जे आवश्यक तांत्रिक बाबी आहेत त्याची पडताळणी करून आम्ही तो अहवाल त्यांना सादर करणार आहे 4 तारखेला.
नाही, जिल्हा स्तरावर आहे.
याबाबत ज्यांचा आवाज आहे त्यांच्याशी काही चर्चा झाली का याबाबत?
हे पक्षांतर्गत गोष्ट असल्यामुळं चर्चा झाली न झाली हे इथं सांगणं योग्य नाही, परंतु त्याची पडताळणी पूर्ण झाल्यावर निश्चितपणानं तुम्हाला 4 जून नंतर निर्णय झालेला समजेल.
असा
त्याची वेगळी प्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून मी घेईन.
जिल्ह्यातल्या महायुतीच्या नेत्यांनी काम केलं नाही असा तुमचा दावा आहे.
दुसरा
विट्यातल्या सभेमध्ये अनेक नेते उपस्थित होते.
ते महायुतीचे तुम्ही काय तशी लिस्टच काढलेली काय पक्षाकडे काम
काय झालं?
महायुतीच्या अनेक नेत्यांनी काम केलं नाही तालुका स्तरावरच्या.
नाही नाही कुलदीप, असं नाही झालं. तुम्ही मागाशी एक मुद्दा, 2 मिनटं, मागाशी तुम्ही जो मुद्दा मांडलात की पक्षीय पातळीवरून दखल घेतली गेली नाही का, हे गेली 3 महिने चालले, असा विषय नव्हता. आमच्या पक्षाचं धोरण ज्या वेळेला एखादा उमेदवार उभा राहण्यासाठी लोकसभा असेल, विधानसभा असेल, अनेक इच्छुक असू शकतात. इच्छुकांची संख्या किती असली तरी जिल्ह्याचा निर्णय घेण्यासाठी आमची पक्षामध्ये कोर कमिटी आहे. या कोर कमिटीमध्ये एकमताने निर्णय झालेला होता आणि त्या कोर कमिटीचा निर्णय हा तत्कालीन आमच्या सगळ्यांच्या वतीनं ज्येष्ठ म्हणून विलासराव जगताप साहेबांनी प्रेसला सांगितलेला होता. त्या बैठकीमध्ये असं ठरलेलं होतं, जे विलासराव जगताप साहेबांचे शब्द होते की ही कोर कमिटी एकमतानं असा ठराव पारित करीत आहे की प्रदेश आणि देश पातळीवरचं भारतीय जनता पार्टीचं मध्यवर्ती कार्यालय जो उमेदवार देईल त्याच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी एक दिलानं उभा राहतील, असा कोर कमिटीचा निर्णय होऊन तसा ठराव प्रदेश पातळीवर आम्ही पाठवलेला होता. आता तुम्ही 3 महिने अगोदर जे म्हणताय तो त्यावेळेला चर्चेत हे सगळे मुद्दे आले होते, त्याला कुणीही या विषयाचा उल्लेख केलेला नव्हता. तो निर्णय एकमतानं होता. मगाशी काकांनी सांगितल्याप्रमाणे काही निर्णय झाल्यानंतर काही लोकांचे ॲडजस्टमेंट झालेले आहेत, काही लोक नंतर बदललेले आहेत. पक्षीय पातळीवर जे अहवाल द्यायचा होता त्याच्या आधीच विलासराव जगताप साहेबांनी राजीनामा दिलेला आहे पक्ष सदस्यत्वाचा. तिथली जी आमची मंडलाध्यक्षांची टीम होती ती आम्ही बरखास्त केलेली आहे, कारण त्यांनी एक बैठक बंडखोर उमेदवाराची घेतली होती. पण पक्षाच्या पातळीवर त्यांच्यावर कारवाई ऑलरेडी झालेली आहे.
दादा, आम्ही असं म्हणतो की विट्यामध्ये महायुतीच्या अमित शहाच्या सभेमध्ये अनेक नेते खानापूर आटपाडीचे नेते होते, त्यातल्या काही नेत्यांनी विरोधातच काम केलं, तुमच्या लक्षात आलं असेल.
पक्ष.
नाही आलंय लक्षात, म्हणूनच वाक्य वापरलं की त्याची व्याजासहित परतफेड आहे.
पण काका, आजपर्यंत बऱ्याच निवडणुकामध्ये आजपर्यंत असं पाहिलं गेलं
व्याजबट्ट्याचा धंदा करणाऱ्या माणसाला वाक्य आहे ते. कुलदीप, व्याजबट्ट्याचा धंदा करणाऱ्या माणसाला ते वाक्य आहे.
नंतर मात्र त्यांच्यावर कारवाई होत नाही, काय नाही. आतापर्यंत कुठं कारवाई झाली, किती लोकांच्या कारवाई
हा, आणि या या
मी
हे होऊन गेलेलं असतात, पण कारवाई होत नाही, तुमची सिस्टीम चालू आहे.
नाही या या प्रश्नाला जोडून वेळ नाही काका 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 या प्रश्नाला
अहो संजय,
काका.
जोडून वेळेवर ज्या त्यावेळी कारवाई होत नाही, ज्या कडेगाव पलूसमधून मागच्या वेळी युती असताना सुद्धा नोटाला जास्त मतदान पडलं होतं, तुमचा थेट उमेदवार तरी नसला तरी सुद्धा, पण ज्या त्यावेळी कारवाई केली जात नाही त्यामुळे परत परत असं केलं जातं.
मागच्या वेळेला या संदर्भातला अहवाल निश्चितपणानं पक्षाकडे आलेला होता. जे तुम्ही पलूस कडेगावचा उल्लेख केला तो उमेदवार मुळात त्या परिस्थितीमध्ये अत्यंत नौका होता. त्यांचं मतदान नसतानाही तिथं त्या ठिकाणी जनमताची ती भावना होती.
नोटाला मतदान करणं हे कुठल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं म्हणून झालं नव्हतं. त्यामुळे ती परिस्थिती वेगळी होती. आत्ताची परिस्थिती लोकसभेची आहे, जो आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं, पक्षाच्या दृष्टीनं मोदी साहेबांना देशाचं प्रधानमंत्री करणं हे पदाधिकाऱ्यांचं आमच्या सगळ्यांची मुख्य विचारधारेशी निगडीत असलेला विषय होता. आमच्या सगळ्यांचं ते धोरण होतं. या धोरणाच्या आड जर कोण येत असेल निश्चितपणानं जिल्हाध्यक्ष म्हणून मी कारवाई केल्याचं तुम्हाला दिसेल. याच्यापूर्वी काय झालं याच्यापेक्षा इथून पुढं काय होईल हे निश्चितपणानं तुम्हाला मी प्रेस घेऊन निश्चितपणानं सांगेन.
काका, शेवटचा प्रश्न, शेवटच्या दिवशी तुम्हाला इस्लामपूरकर मदतीला धावले का अशी चर्चा आहे.
नाही, कुठले इस्लामपूरकर हे नव्हे, आणि आणि
एक इस्लामपूरकर बरोबरच आहे.
मग आदल्या दिवशी काय काम चालू केलं असं कळालं का ते?
तेच घेतलं.
तुम्हाला मगाशी काकांनी सगळ्याचं उत्तर दिलेलं आहे.
नाही नाही ज्यांच्या दादा दादा ज्यांच्या ऑडिओ क्लिप जाहीर झाल्या त्यांच्यावर कारवाई झाली, पण ऑडिओ क्लिप नसताना काही लोकांनी काम केलं त्याच्याबद्दल काय
विजयाला अनेक अनेक श्रेय घ्यायला पुढे येतात.
हा,
करणार?
असे बरेच जण आहेत.
असे बरेच जण आहेत, त्याचं काय करणार?
ऑफ the record आहे.
आमच्या पक्षामध्ये एक सिस्टीम आहे, ज्या बूथमध्ये कमी मताधिक्य मिळालेलं आहे हा बूथ वाईज पक्षाची रचना आहे आमची, त्या रचनेमध्ये व्यवस्थित पद्धतीने अहवाल येतो.
आणि विधानसभा न्याय कमी झाले तर काय करणार त्या माणसाचं?
बूथ वाईज याचा अर्थ विधानसभेतलेच ते बूथ आहेत ना,
पण त्यांनी म्हटलं तर उद्या लोकांनी केलं आमचं काय?
होईल व्यवस्थित.
होय दादा, लोकांनी केलं आमचा काय संबंध असं म्हटलं.
नाही नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर एवढंच देतो की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू चांगला, तो वेळेला आला.